जरांगेंचा मुक्काम, मध्यरात्रीची वेळ आणि घरावर उडणारे ड्रोन हे दृश्य आहे जालन्याच्या अंतरवाली सराटीमधलं. जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये मध्यरात्री ड्रोन कॅमेराद्वारे टेहाळणी केल्याचं समोर येत आहे. manoj jarange हे अंतरवाली सराटीमध्ये आहेत. इथल्याच सरपंचांच्या घरात त्यांचा मुक्काम आहे. दरम्यान याच घरावर मध्यरात्री ड्रोन उडाल्याचं गावकरी सांगतायत. काही दिवसांपूर्वी देखील असाच प्रकार घडल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
ते काय मारतात मला. आणि मग इतकं आग्या मोहोळ काय आलंय 6 कोटी मराठ्याचं, एवढं सोपं आहे का त्याला? ते कोण आहे त्याला? तर त्याने त्या नादात पडू नये आता लफड्यात. त्या याल ते 5-7 दिवसापासून चालू आहे ती, येतंय जातंय ते, पण ते लयच लांब आहे वर, ते असं टप्प्यात येतच नाही, एका गोट्यात खाली पडतो आम्ही त्याला, मग ते लयच लांब आहे ते तिकडे. त्याने काय होणार नाही. तुम्ही मला किती बदनाम करायचा प्रयत्न केला, दहशत निर्माण करायचा प्रयत्न, मी नाही हटू शकत. मी तुम्हाला विकत घेऊ शकत नाही, तुम्ही मला घेऊ शकत नाहीत, तुम्ही मला मॅनेज करू शकत नाहीत, माझी निष्ठा तुम्ही कधीच विकत घेऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे तुमचे हे प्रयोग असतील आता, की आता शेवटचे प्रयोग लय दिवसापासून चालू आहे ते, व्हिडिओ बनायचे, कुठं रेकॉर्डिंग बनायच्या, काहीतरी गैरसमज समाजात पसरायचा, मला हटवायचं तिथून, कारण मी काय बाकीच्यानी होत नाही, पदानी फिदानी आता येत नाही. आणि माझा मराठा समाज मी एकजूट केल्यामुळं यांची पोटदुखी ताकद दाखवली मराठ्यांनी ह्यावेळेस, चांगल्या चांगल्याला हिसका दाखवला, मराठ्याची ताकद काय असती विधानसभेला मराठी दाखवणार आहेत. त्यामुळे हे प्रयोग सुरू असतील त्यांचे, कारण काही पेनं बी खरेदी करायचे ऑर्डर दिले जरून, असं बी काहीतरी कॅमेऱ्याचे पेनं, असं बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत 5-7 दिवसापासून. कारण काय आता किती झाकलं ना थांबत नाही. पण माझं म्हणणं आहे बाबा, शांत राहावा, समाजाचा विषय.
याच पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांना Z+ सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी अंतरवाली सराटी गावातील ग्रामस्थ हे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडे करणार आहेत. वर्षभरापासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचं आंदोलन आणि उपोषण सुरू आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावरही या आंदोलनाचा परिणाम पाहायला मिळाला आणि त्यामुळंच जरांगे यांच्या विरुद्ध कोणी कट कारस्थान करण्याचा प्रयत्न करू नये असा इशारा अंतरवाली सराटी गावातील ग्रामस्थांनी दिलाय. सरकारनं आणि प्रशासनानं जरांगे यांच्या सुरक्षेत वाढ करावी अशी मागणी ग्रामस्थ करतायत. जरांगेंच्या केसाला सुद्धा धक्का लागला तर महाराष्ट्र जागेवर राहणार नाही असं या मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे. ड्रोनद्वारे टेहाळणीचा प्रकार हा 26 जूनपासून सुरू आहे. याबाबत गावच्या सरपंचांनी पोलिसांना माहिती दिली आहे आणि सरपंच तक्रार करणार असल्याची देखील माहिती आहे. जालन्याहून अनंत साळीसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.